नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे smart and funny kids या चॅनलमध्ये. मुलांनो, आज आपण परिसर अभ्यास इयत्ता तिसरी मधील आपल्या अवतीभवती या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहूयात. प्रश्न क्रमांक 1, काय करावे बरे? मागील वर्षी वह्यांमध्ये बरीच कोरी पाने उरली आहेत. उत्तर, सर्व वह्यातील कोरी पाने फाडून एक मोठी वही किंवा 2-3 छोट्या वह्या बनवता येतील. गणितातील कच्चे काम करण्यासाठी किंवा चित्रे काढण्यासाठी कोरी पाने वापरता येतील. प्रश्न क्रमांक 2, चित्र काढा. कोळी जाळे कशासाठी विणतो? त्याची माहिती मिळवा. कोळ्याच्या जाळ्याचे चित्र काढा. उत्तर, कोळ्याच्या जाळ्यात त्याचे भक्ष्य अडकते. जाळ्यात काही चिकट पदार्थ असल्यामुळे ते निसटू शकत नाहीत. अशा प्रकारे भक्ष्य पकडण्यासाठी कोळी जाळी विणतो. कोळी आपली अंडी कोशात ठेवतो व हे कोश देखील आपल्या जाळ्यावर ठेवतो. प्रश्न क्रमांक 3, जरा डोके चालवा. कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत? उत्तर, कापसापासून दिव्याच्या वाती बनवल्या जातात. तसेच कापसापासून धागे तयार करून कापड विणले जाते. त्यापासून कपडे तयार होतात. गादी, उशी बनवण्यासाठी कापूस उपयोगी पडतो. तसेच दवाखान्यांमध्ये शस्त्रक्रियेच्या वेळी जखमांची मलमपट्टी करायला कापूस वापरला जातो. चपला कशापासून बनवतात? उत्तर, चपला चामड्यापासून बनवतात. चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी काय करेल? दगड काय करेल? उत्तर, चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी उडून जाईल, दगड जागेवरचा हलणार नाही. पाल काय खाते? उत्तर, पाल छोटे छोटे कीटक खाते.
तुमच्या घरातील लाकडापासून तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. उत्तर, लाकडापासून तयार केलेल्या वस्तू दरवाजा, खिडक्या, कपाट, सोफा, बेड, खुर्ची, टेबल इत्यादी. कोणकोणते प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात? उत्तर, मांजर आणि साप उंदीर खाऊन आपले पोट भरतात. प्रश्न क्रमांक 4, गाळलेले शब्द भरा. कोणी उचलून हलवले तरच दगडाची जागा डॅश डॅश बदलेल. कापूस, लोकर आणि रेशीम यापासून आपण डॅश डॅश विणतो. कापड. झाडांची पाने डॅश डॅश तीही मातीत पडून कुजतात, गळतात. प्रश्न क्रमांक 5, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? उत्तर, माणसाला परिसरातून अन्न मिळते. कापड बनवण्याकरता कापूस, लोकर व रेशीम मिळते. परिसरातून मिळणाऱ्या माती, दगड, लाकूड यापासून माणूस घरे बांधतो. कागद बनवण्यासाठी लागणारे साहित्य देखील परिसरातूनच मिळते. वनस्पतींना परिसरातून कशी मदत मिळते? उत्तर, वनस्पतींना परिसरातून सूर्यप्रकाश, हवा आणि पाणी मिळते. काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे सगळीकडे विखुरल्या जातात. काही बिया प्राण्यांमार्फत वाहून नेल्या जातात. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पतींची नवीन रोपे तयार होतात. मेलेले प्राणी व कुजणारी पाने यापासून माती कसदार होते. अशा मातीपासून वनस्पती पोषण मिळवतात. जंगलातील माती कशामुळे कसदार होते? उत्तर, मेलेल्या प्राण्यांचे काही उरलेले भाग कुजतात. झाडांची पाने गळतात, तीही मातीत कुजतात. अशा सर्व वस्तू कुजून मातीत मिसळतात. त्यामुळे जंगलातील माती कसदार होते. प्रश्न क्रमांक 6, चूक की बरोबर ते सांगा. काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. बरोबर. वनस्पती निर्जीव आहेत. चूक.
किडे आणि धान्याचे कण खाल्ल्यामुळे चिमण्यांची वाढ होते. बरोबर. धन्यवाद.